नमस्कार मित्रांनो, मुलींना पदवीपर्यंत मोफत शिक्षण. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस आणि पंचवीसपासनं मुलींना मोफत उच्च शिक्षण देण्याचा निर्णय राज्य शासनाने ह्या अर्थसंकल्पनामध्ये घेतलेला आहे. त्याची अंमलबजावणी दोन हजार चोवीसपासूनच होणार आहे. चोवीस पंचवीस या शैक्षणिक वर्षापासूनच होणार आहे. तर कोणत्या अभ्यासक्रमासाठी तुम्हाला हे शैक्षणिक शुल्क भरण्याची गरज नाही आहे, फ्री शिक्षण मिळणार आहे? तर अभियांत्रिकी आहे, वास्तुशास्त्र आहे, औषध निर्माणशास्त्र आहे, वैद्यकीय तसेच कृषीविषयक सर्व अभ्यासक्रम आणि इतर व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या पदवी पदविका अभ्यासक्रमासाठी हा नियम हा निर्णय लागू असेल. त्याचबरोबर पात्रता काय असणार आहे? तर उत्पन्नाची लिमिट दिलेली आहे. आठ लाख रुपयापर्यंत वार्षिक कौटुंबिक असणाऱ्या उत्पन्न असणाऱ्या घटकांना, त्याचबरोबर इतर मागासवर्ग, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील मुलींना याचा फायदा होणार आहे. शासन तुमची शंभर टक्के शुल्क पे करणार आहे. त्याचबरोबर राज्यातील अंदाजे दोन लाख पाच हजार मुलींना याचा लाभ होऊ शकतो. यासाठी एकूण दोन हजार कोटी रुपयाचा निधी सरकारने मंजूर केला आहे, अशी माहिती उच्च शिक्षण मंत्री यांनी दिलेली आहे. आता यासाठी आवश्यक कागदपत्र तर तुमचा आधार कार्ड असणार आहे, त्याचबरोबर उत्पन्नाचा दाखला असणार आहे, त्याचबरोबर तुमच्याकडे कास्ट सर्टिफिकेट असेल त्याची पण याची आवश्यकता असू शकते. आता ह्याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला राज्य शासनाच्या वेबसाईटवरती मिळू शकते. धन्यवाद मित्रांनो.